वसमत विधानसभेचा निकाल अवघा आहे. अवघे काही तास शिल्लक असताना उमेदवाराची धाकधूक वाढलेली आहे. मतदाराची ही उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे. उद्याचा वसमत विधानसभेचा किंगमेकर कोण होणार, कोण बाजी मारणार, आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भगवान जाधव. मी आहे सध्या वसमत शहरातील मध्यवर्ती स्थानकामध्ये. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, जाणून घेणार आहोत तर आपण मतदारासोबत. कोण बाजी मारणार?
आता कोणी दोघांमध्ये एकच मारणार.
काय वाटतंय तुम्हाला, सरकार कोणाची बनायला पाहिजे?
सरकारवरी मशालची, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आहे.
वसमत मध्ये आमदार कोण व्हायला? कोण होईल?
आता दोघांमध्ये एक दांडेगावकर साहेब नाही तर भैया.
एकच होईल ना?
हो, दोघात एकच येणार ना.
कोण मारणार?
दांडेगावकर साहेब.
दांडेगावकर साहेब. कोण बाजी मारणार?
नाही, काय सांगताच येत नाही सर, पण दोन्हीपैकी कोणतरी एक जण येणार.
कोणाचं पारडं जड वाटतंय?
अंदाज बापू, बापू, बापू येणार, बापू.
कोणाचं पारडं जड वाटतंय? बापूचं पारडं जड वाटतंय.
अब देखो, कल पता चल जाता.
अब कल तो पता चल जाएगा, लेकिन अभी कौन चुन के आएगा आपके
हमारे हिसाब से तो तुतारी आएगी.
हाँ, हमके हिसाब से तो तुतारी आएगी. अच्छा. मला आधी.
बाजी आता दांडेगाव साहेबाचा दिसायला चिन्ह.
बाजी.
हो.
तुतारी. कोण बाजी मारणार?
तुतारी, तुतारी.
तुतारी बाजी.
कोण येणार जिंकून?
हा.
पण घड्याळाचं.
पारडं जड कुणाचं वाटतंय?
हा.
जड पारडं कुणाचं वाटतंय?
घड्याळाचं.
घड्याळाचं पारडं जड वाटतंय.
तुतारी.
तुतारीचं पारडं जड वाटतंय.
आता उद्या कळल भैया काय.
उद्या तर कळल. आज अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत.
तुतारी जास्त करून चालली.
कौन चुन के आएगा, कौन बाजी मारेगा, कौन किंग मेकर होगा?
तुतारी.
का तुतारी किंग मेकर होगा.
किंग मेकर है. किंग मेकर अभी आने वाले टाइम पे बताएंगे किंग मेकर.
तो बताएंगे, वो तो बताएंगे. आने वाले टाइम तो सबको पता चलने वाला है.
हाँ.
लेकिन आपका दिल क्या बोलता है?
हमारा दिल बोलता जयप्रकाश दांडेगावकर.
जयप्रकाश दांडेगावकर. तुम्ही काय सांगाल?
सांगतो ना.
सर, आपले
कोण बाजी मारणार?
दांडेगावकर सर.
दांडेगावकर.
बाजी मारणार.
दांडेगावकर. राजू नवघरे. तुम्ही काय सांगाल?
दांडेगावकर, दांडेगाव.
दांडेगावकर. तुम्ही काय सांगता?
हाँ, नवघरे.
राजू नवघरे.
राजू नवघरे.
राजू नवघरे. अच्छा, तासावर येऊन बाकी राहिलेला आहे. कोणाचं पारडं जड?
नवघरेचं येईल.
नवघरे.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचं पारडं जड. बर बाबा, तुम्ही काय सांगाल?
हा?
निकाल काय अवघ्या तासावर बाकी राहिलाय. कोणाचं?
एक्झिटिंग पोलवर दांडेगावकर साहेबाचे निकाल रिझल्ट येईल.
एक्झिटिंग पोलवर दांडेगावकर साहेबाचं निकाल बाकी राहिलेला आहे. बरोबर आहे?
हो.
कोण बाजी मारणार वाटते?
राजू नवघरे येणार आहे.
राजू नवघरे बाजी मारणार. बर, तुम्ही काय सांगणार? फोन मध्ये बिझी दिसायले.
बोला की.
निकाल अवघे काही तासावर बाकी राहिला, कोण बाजी मारणार वाटते?
उद्या कळेल की आता कोण.
उद्या कळल, पण तुमच्या अंतकरणात काय?
राजू नवघरे होणार.
राजू नवघरे. गाजाल मोबाईल मध्ये. मामू, अवघे काही तास बाकी राहिले निकालाला, कोण बाजी मारेल?
काय सांगता येणार बाबा.
अंदाज लागला का?
तिघे बरोबर आहे.
तिघही बरोबर आहे. तिरंगी लढत झालेली आहे. झाली, मतदान केलं का?
हो.
उद्या निकाल आहे, माहिती आहे?
हो.
कोण निवडून येईल वाटते?
आम्हाला संभ्रम निर्माण झाला हो.
निकालामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. लढत कशी वाटते?
लढत तुळशीची झाली.
अच्छा.
काट्याची टक्कर.
लढत ही चुरशीची झालेली आहे, काट्याची लढत. कोणाचं पारडं जड भरत?
काय मतदार स्वतःच्या आता मनातलं तर काही कळू देत नाहीयेत.
हा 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 तुमचं म्हणणं काय म्हणतं?
आपलं हेच आहे की आता उद्याचं जे निकाल आहे तेवढी त्याचीच प्रतीक्षा करणे.
बरं, निकाल.
अंदाज काही बांधता येत नाही.
लढत कशी झाली वाटते?
लढत खूप अटीतटीची आहे.
अटीतटीची लढत आहे. पारडं कोणाचं जड भरत वाटतं काही?
तसं काही सांगता येत
तसं काही सांगता येत नाही. तुमच्याकडे तो दादा, काय वाटते, लढत कशी झाली?
लढत लई चांगली झाली.
चांगली झाली. उत्सुकता शिगेला पोहोचली सरस मतदाराची. काय वाटतंय निकाल?
निकाल आता आल्यावर बघू.
कोणाचं पारडं जड भरत वाटतंय?
बोलू शकत नाही आता, कालपर्यंत बोलू शकत नाही.
आणि कालपर्यंत बोलू शकत नाही.
काल आला रिझल्ट तर येईल.
उद्याचा किंग मेकर कोण हे बोलू शकत नाही.
बोलू शकत नाही.
अच्छा.
दोघं बी बरोबर होते.
दोघं बरोबर होते.
नवघरे आणि दांडेगावकर.
अच्छा, लढत तिरंगी झाली की दुरंगी?
दुरंगी झाली.
लढत दुरंगी झाली.
यहाँ पर जो बसमत का जो इलेक्शन हुआ तो एकदम बहुत बढ़िया और बहुत भारी हुआ और सबसे ज्यादा दोनों की टक्कर है. इधर राजू नागरे, इधर से दांडेगावकर साहब. ज्यादा से ज्यादा, सबसे ज्यादा उम्मीद है कि राजू भाई आएंगे या उसका नहीं भी हुआ तो फिर तो हमारे दांडेगावकर साहब तो बिल्कुल आना ही आना है. और इतना मतदान ये जो बसमत में है तो सब में भारी, सबसे ज्यादा जंक्शन से जबरदस्त, यानी कि बहुत ही टक्कर से ये इलेक्शन हुआ. और इसके बारे में जो है तो बसमत की जो भी जनता है, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जो भी समाज के हैं, सबने अपनी एक जान होके, एकजुट होके सबने मेहनत करे और सबसे ज्यादा मेहनत करके ज्यादा से ज्यादा तो राजू भैया का है, लेकिन सबसे ज्यादा से ज्यादा राजू भैया का है, नहीं तो भी दांडेगावकर साहब तो है ही.
अच्छा, राजू भैया का है, नहीं तो दांडेगावकर साहब तो है. दोनों में टक्कर है
सबका.
अच्छा.
मैं सुपारी को मतदान नहीं डाला.
कौन कल कल कौन चुनने वाला है?
राजू भैया आने वाले हैं.
राजू हाँ, राजू भैया आने वाले हैं.
ईमानदारी.
दूसरी एक बात हो, सब में ज्यादा जो है तो बसमत के अंदर हमारे राजू भैया ने इतना विकास करे वाला है कि इसकी कोई गिनती नहीं है. इसलिए विकास के जरिए से देखा जाए तो राजू भैया ही आना है, आना है.
अच्छा, विकास के जरिए से देखा
देखिए सर, जो भी बसमत शहर का जो भी जिसने भी जो भी आमदार ने विकास करा, पब्लिक उसी को चुनेंगे. और जो भी जो मुद्दे है सर, जो भी मुद्दे समझो, जैसा कि रोड का काम, लाइट का काम, ये राजू भैया नवघरे ने विकास इस बसमत शहर में बहुत सारे कराले हैं और दांडेगावकर साहब ने भी कराले हैं.
तो कौन चुन के आएगा?
अभी सर बता नहीं सकते, अंदाजा राजू नौ
लेकिन हमारा राजू भैया नवघरे का.
नहीं, अपने को चुनाव का रिजल्ट के पता.
अभी अभी कुछ देर देर बाकी है.
हाँ, बाकी है. मतलब अभी फिलहाल
क्या है आपके दिल में क्या है, कौन होगा किंग मेकर कल का?
कल का दांडेगाव साहब.
दांडेगावकर साहब किंग मेकर होगा कल. हाँ, ठीक है.
नवघरे साहब लगेंगे.
नवघरे साहेब किंग मेकर. तुम्ही काय सांगा?
नवघरे साहब.
नवघरे साहेब. कोण किंग मेकर होईल वाटतंय?
सगळे विजय कोण कोण इथे सगळ्याचं मतदान, सगळ्याचं ध्यान तिकडे लागलेलं आहे मतदानाकडे.
जास्त कोणाला झालं?
आता तुतारीला.
जास्त मतदान तुतारीला झालंय.
त्रिकोणशिक लढाई झालेली आहे यावेळेस. भाग येणाऱ्या जे आमदार आहेत, कमीत कमी मतदान येतील, जास्त फरकावर कोणी येणार नाही. तरी तुतारीची शक्यता जास्त आहे येण्याची.
लढत कशी झाली?
त्रिकोणशिक लढत चांगली झाली. गुरुपादेश्वर शिवाचार्यामुळे दोन आजी माजी आमदारांना खूप मोठी टक्कर दिली. याच्यामध्ये दोघांना पण खूप लढाई मोठी लढावं लागली.
कसरत करावी लागली.
हा, कसरत खूप करावं लागली, काटेकी टक्कर झाली.
हा हा
येण्याची शक्यता तुतारी आहे.
एक तुतारी येण्याची शक्यता आहे. तुम्ही काय सांगाल?
काय सांगा, आम्ही राजकारणी नाही ना, आम्हाला काय करणार आहे?
राजकारणी नाही, मग कशी लढत झाली?
तिरंगी लढत आहे वसमतमध्ये, टफ आहे.
बर, शहरामध्ये काय चाललं?
सगळीकडे सगळी चालले.
सगळे चालले.
तिघे चाललेत.
काटे की टक्कर?
काटे टक्कर आहे. उद्या रिझल्ट लागल्यानंतरच कळेल.
सांगता येणार नाही उद्या रिझल्ट लागल्यानंतर. तुम्ही काय सांगाल?
रिझल्ट लागल्यावर.
रिझल्ट लागल्यानंतर. दादा, तुम्ही सांगा की.
टफ आहे सर, कोणी पण येईल ते 4 ते 5 हजारच्या वोटिंग.
4 ते 5 हजाराच्या वोटिंग कोणी पण येऊ शकते, बरोबर आहे.
आमच्या म्हणजे विचारशक्तीच्या बाहेरच
मतदान केले का?
लागेल. हा, मतदान केलं.
सरकार कोणाची येईल वाटते?
सरकार जे विकसनशील सरकार आहे ते सरकार यायला पाहिजे.
मागच्या सरकारनं विकास केला का?
विकास तर आहे.
अच्छा, स्थानिकला?
स्थानिकलाही विकास आहे, अजून होईल चांगला.
ठीक आहे.
राज्यामध्ये सरकार तर माझ्या याच्यानं तर युपीचे सरकार यायला पाहिजे असा माझा अंदाज आहे.
युतीची?
हां.
कोणत्या युतीची?
आता हे आता हा, फडणवीस सरकार आहे.
महायुतीची. राज्यामध्ये फडणवीस सरकार.
हा.
स्थानिकला काय वाटतंय, कोण निवडून येईल?
स्थानिकला आता सध्या तर घडीचं दिसायला माझा अंदाज.
अच्छा.
हा, बाकी घडी.
घडी. घडी निवडून येईल.